जय शिवराय सर्वांना. आपला दोन दिवसात बॅच येणार आहे आपली नवीन. या वर्षीची दुसरी बॅच आहे बघा. पहिले थोडेसे फेल गेले, थोडीशी रोगराई घालती, थोडे एक माशामुळं मग काही थोडेफार रोगराई झाली, त्यामुळं पहिली बॅच ही फेल गेली. तर ह्या बारीस बी थोडीशी मासे आहे बघा. पूर्ण जाळी लावली आतून बाहेरून मधून सगळीकडून. अडीचशेची बॅच आहे. बाहेरून पण जाळी. हे पहा, आपल्या साध्या माशासारखे उजी मासे म्हणून असते, त्यासाठी ही जाळी लावलेली बघा. आपला ह्या पूर्ण दोन एकर पाला आहे. पूर्ण दोन एकर पाला आणून शेडमध्ये टाकायचा आता समजा आळ्याला. पाल्यामध्ये आपण काही गवत लावलं होतं, ते थोडं गवत आतीच झालंय समजा. सगळ्या दोन एकरमध्ये गवत आहे असलं बघा. दोन एकरमध्ये एक विहीर आहे, एक सोलर पॅनल बसवलं यंदा. ते चंद्रिकात बघा. पूर्ण लॉट झाल्यास सांगतो तुम्हाला पहिल्या दिवशीपासून तर शेवटच्या दिवशीपर्यंत की रेशीम बॅचमध्ये किती नफा राहिला म्हणून.